शिवसेना वैद्यकीय कक्ष ठाणे जिल्हा तसेच शिवसेना शाखा नांदिवली पाडा सागाव सा आणि संपूर्ण प्रभाग क्रमांक तीस मधले संपूर्ण शिवसैनिक आणि पदाधिकारी यांच्या वतीनं आज इथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सदर आरोग्य शिबिराचे उद्घाटन आता नुकतंच आपले लोकप्रिय आमदार राजेश मोरे साहेब यांच्या हस्ते झाले. सदर प्रसंगी आमचे सगळेच प्रमुख पदाधिकारी आज इथे उपस्थित उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील इथे उपस्थित आहेत. हे शिबिर आयोजित करण्यामागचं कारण की निवडणुका आल्या म्हणून एखादा कार्यक्रम घ्यायचा असा तो भाग नाही आहे. शिवसेना ही सतत कार्यरत असते, लोकांच्या आरोग्याची काळजी घेत असते. सगळ्याच बाबतीत एकनाथ शिंदे साहेबांचं, आनंद दिघे साहेबांचं, त्यांची जी परंपरा आहे ती पुढे चालवत आम्ही सगळे घेऊन चाललोय. आणि या भागात ही मध्यमवर्गीयांची लोकवस्ती आहेत, इथे आरोग्याच्या अनेक समस्या लोकांच्या आहेत आणि त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारचे आमच्या जिल्हा प्रमुख असतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, यांचं असं मत आहे की लोकांच्या आरोग्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यात महिला असतील, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हे आरोग्याचे शि-, आरोग्य शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे. मोठ्या प्रमाणे नागरिकांनी त्याला प्रतिसाद दिला आहे.
प्रभाग क्रमांक तीस, सागाव, नांदिवली, भोपर, संदप, काटे, शंकेश्वर नगर या संपूर्ण परिसराच्या नागरिकांसाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे मदत कक्षाच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज हा मोठ्या प्रमाणात या नांदिवली परिसरात असलेल्या नाना धर्माधिकारी हॉलमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनिल म्हात्रे असतील, अर्जुन पाटील असतील, प्रकाश म्हात्रे असतील, नितीन माली असेल, ब्रह्मा माली, दिलकुश माली, प्रेमाताई असेल, प्रेमाताई आहेत, आमच्या संगीताताई आहेत, सर्वांच्या पंढरी शेठ पण आहे, उमेश पाटील पण आहेत. या सर्वांच्या माध्यमातून हा नागरिकांना आपल्याला काय देणं आहे आणि काय द्यायचं आहे, तुम्हाला मगाशी प्रकाश म्हात्रेंनी सांगितल्याप्रमाणे की शिवसेना पक्ष सतत इलेक्शन आले काय गेले काय, पण सतत नागरिकांना भेडसावणारे प्रश्न आहे, त्यांना काय मदत पाहिजे, त्यांना काय गरज आहे, या अनुषंगाने सतत शिवसेना पक्ष बारा महिने काम करत असतात. तुम्ही इकडे बघितलं असेल, नागरिकांनी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थिती राबवलेली आहे. त्याच्यात रिक्षाचे कर्मचारी असतील, रिक्षाचे मालकही असतील, तेही इथे आलेले आहेत. आणि मग नेत्र तपासणी असेल, मधुमेह असेल, रक्तदाब असेल, कॅन्सरचं ट्रीटमेंट असेल, एक्सरे असेल, हार्टचे चेकिंग असेल, असे अनेक चष्मा असेल, अनेक या वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून, या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आज नागरिकांची तपासणी होणार आहे. औषधही आपण या माध्यमातून फ्री देणार आहोत. आणि मग नागरिकांना अतिशय मोठासा दिलासा देण्याचं काम या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही हा मोठ्या संख्येने नागरिकांनी याच्यात भाग घ्यावा आणि या सर्व वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा.